हा पाला
हो, ते आहे ती खाली आहे.
ती पटकन चट करून जाईल.
आपल्या घरात पण आहे. नको धरू दे जरा. तुम्हाला माहित आहे का ना? आणि तोडा तर मग बाजूला होईल. ऐकतील कसं?
सावकाश. सावकाश.
बस झाला, बस झाला.
पप्पा शिवणीचा पाला काढताय बघा. ते बघ. शिवण शिवण गाईला पाला, तिला खायला. सावकाश सावकाश. आम्ही शिडी पकडतो आधी. सावकाश. शिडी सटकल, सावकाश. <laughs> गाईला खायला.
हो. अजून काय 2-3 दिवस पुरल, 3 दिवस पुरल.
आता खडसले अजून चांगली होईल ती. हा पाला
हो, ते आहे ती खाली आहे.
ती पटकन चट करून जाईल.
आपल्या घरात पण आहे. हो, मग शांत असते दिवसभर. असा पाला खाल्ला ना की शांत.
हां, मेशीचा नाही खाली.
मेथीचा पण काल टाकली नव्हता. खाते मेथीचा पण, असा मेथीचा पण नंतर काढू दे देव मला ते.
सुंदर सुखी जीवन. वा यार, गावाला या आमच्या. मी पाला जमवते बघा. माझ्याकडे तर ढिगारा करून नेतो डायरेक्ट. शेती इकडे आमच्या इकडे शेती आहे.
कपरा अहो, असं कुठला हंबार तो दूध पियाला ना.
आपट्याचं पण खातात गुरा पाला नाही.
नाही.
आपट्याचं नाही खायचं.
आपल्याचा नाही. शिवणीचा, मेशीचा, मानग्याचा, अशिलाचा खातात पण नशात खायत नाही. हा काय एक पान नाही ठेवणार.
हां, शेणीचा पाला गोड लागतो त्यांना.
त्याच्या पुढल्या ढिऱ्या असतात त्या पण चावून खातात. नानाच बघ.
ह्याची हो निघालं ना.
गंगाराम नाना.
हां हां हां, म्हटलं आपलं ना.
नाही.
काय करताय? नाटक नाव करताय?
नाही.
हां,
हालत गुरा इसकतात ती सगळी.
हालत काढताय.
हा.
कुठली कुठली काढायची? पप्पांनी शिडीच आणली डायरेक्ट वर शिवणी चढायची. हा इकडे चंदाबाईंचा वाडा.
नीट लावा.
तुझा काय मोठा शेवटीचा हे.
सोड सोड.
असं पकड. वर कर, वर कर. त्यात उगाच बघायचं.
तू बाजू.
नको धरू दे जरा.
सर्कल आहे.
नाही शकत.
सर्कल.
तुम्हाला माहित आहे का ना?
तू बाजू.
आणि तोडा तर मग बाजूला होईल.
ऐकताय?
ऐकतील कसं?
अहो जरा थांबा. हा जाताय मी.
बरोबर आहे ना.
सावकाश. पप्पांची जजमेंट बघा कसली आहे. खतरनाक.
जजमेंट आहे र ते आपले.
सोड.
धर, ती भेंडी तेवढी खर्चायची.
आपली हो भेंडी ना.
बाई मग पण त्यांना लय ते हे आहे ते तिकडं पत्र्या काय त्याची लय काळजी आहे. बस झाला, बस झाला.
सावकाश सावकाश.
हे किती आहे? काय बाबा?
थांब, मी ओढतो.
सोने हा बस झाला. उद्याला ठेवा हा सगळा उद्याला हवा. एकदम त्यातून मोकळी होईल एकच दिवस.
थांब, सोड सोड, मी घेतो. होय.
हो, हा बस झाला. हा उद्या दाखवून असं असं घालायचं. मग नंतर असा खाल्ला की पेंड गवत बिवत खाते.
पेंड पण खायला पाहिजे.
खाते तर आ, जा जा.
सावकाश जा.
म्हणजे ऐकतायत त्यांना. ते गायपेक्षा हे मालक हावर आहेत.
<laughs> गायपेक्षा मालक हावर आहे.
हो. त्याचा पोट भरायला हवा चांगला, मग त्यांना समाधान असतं.
सावकाश. आणि आपल्या गाई मजबूत चरून येतात.
हो.
हे जा बाहेर जा.
<laughs>
हो हो.
तो येतात टाकून तसं.
थांब, आलेला. परत ठेव केवढे.
ते नाही.
ठेव. करेंदा, ह्याला करेंदा म्हणतात गावाकडे. हे एक प्रकारचा, ह्याला कंदमूळ नाही म्हणता येणार, कारण हा येतो वरती वेळीवर, वेळीवर येतो असा करेंदा. घरटा लय भारी आहे, ती मस्त आहे. आतमध्ये असेल शिवताई. आपण हो घराजवळचं सुंदर वातावरण. <laughs> पप्पांना कोणाचा फोन आलाय? मम्मी, कोणाचा फोन आलाय? पुकवा शिरशाचा फोन आला आमच्या.
भावना करते भावना ये.